नमस्कार प्रेक्षकांनो, स्वर्ग मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मन धागा धागा जोडते नवाच्या 10 ऑक्टोबरच्या अंतिम भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे. दसऱ्याच्या सणासाठी सर्वजण तयार होऊन मस्तपैकी एन्जॉय करत असतात. तेव्हाच आता आनंदी आणि सुखदा हे समोरासमोर येतात. सुखदाही आनंदीला म्हणते की हे बघ, तुला जायचं असेल तर जा आनंदी, मी तुला आता थांबवणार नाही आहे, कारण सार्थक आणि मी लग्न करणार आहे. तेव्हा आता आनंदी म्हणते की ठीक आहे, असं म्हणून आता आनंदी जाणार असते तर सार्थक म्हणतो की सुखदा अगं थांबव ना तिला. तेव्हा सुखदा म्हणते की हे बघ सार्थक, मी सर्व प्रयत्न केले, जर तिच्या मनामध्ये खरोखर तुझ्याविषयी भावना असतील, तुझ्याबद्दलचं प्रेम असेल तर ती जाऊन पुन्हा मागे येते की नाही हेच मला पाहायचं आहे. तेव्हा आता सार्थक पाहत असतो, आनंदी आता निघाली आहे जाण्यासाठी. सार्थकला खूप असं मन त्याचं गहीवरून आलेलं असतं, त्याला वाटत नसतं की आनंदीने जावं, पण तरी आता सुखदाच्या म्हणण्यावरून आनंदीने पाठ फिरवून जायला ती पुढे जात असते. पण सुखदा म्हणते की मी बघतेच आता, ही मागे वळून पाहून जर पुन्हा आली तर ठीक आहे, नाहीतर मग माझा पुढचा मार्ग मी निवडणार. तेव्हा आता तिला फक्त सार्थक आणि आनंदीला एकत्र आणण्यासाठी तिने हा प्लॅन केला आहे. तेव्हा आता प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे. आनंदी काय निर्णय घेणार हेच आपल्याला पाहायचं आहे. पाहत रहा मन धागा धागा जोडते नवा. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. स्वर्ग मराठी. धन्यवाद.